नमस्कार, आज आपल्याला mango jam तयार करायचा आहे. Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2.5 वाटी मँगो पल्प घेतलेला आहे. हा तोतापुरी आंबा आहे, त्याचा मी पल्प काढून घेतलेला आहे. आणि आंबा जर गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी 2 वाटी आणि थोडी जास्त साखर घातलेली आहे, 2.25 वाटी साखर घातलेली आहे, कारण की आंबा गोड आहे. जर आंबा कमी गोड असेल तर तुम्ही 2.5 वाटी पण घालू शकता, कारण हा आपल्याला mango jam करायचा आहे. तर इथे कढई मात्र ही जाड तळाची घ्यायची आहे, म्हणजे आपला जाम करपत नाही व चांगला शिजतो. आता हा मी पल्प काढून घेतलेला आहे, तर त्यामध्ये आता साखर घालून घ्यायची आहे. हा बघा कलर कसा छान आलेला आहे, केशरी. आणि हा जाम 8 ते 10 दिवस किंवा त्यापेक्षाही जास्त महिनाभर टिकतो. पोळीबरोबर ब्रेडबरोबर तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये तर महिनाभर 2 महिनेसुद्धा छान टिकेल. 2 वाट्या साखर आणि थोडीशी जास्त घातलेली आहे. हे बघा, अगदी 2 चमचे साखर वरनं घातलेली आहे. 2 वाट्या आणि 2 चमचे साखर मी घातलेली आहे. इथे महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण हे मिक्स करायला घेऊया. बघू शकता किती छान असं कलर आलेला आहे आणि आता हे पातळ होणार आहे. सारखं हलवत राहायचं आहे अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत. या फोडी आपल्या मिश्रण हलवत राहायचं चांगलं. वास छान येतोय. आणि आता शाळा सुरू झालेल्या आहेत, मुलांना तुम्ही पोळीबरोबर ब्रेडबरोबर देऊ शकता. झटपट होणारा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हे जाम तयार करू शकता. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओच्या शेवटी मी महत्त्वाच्या काही टिप्स सांगणार आहे जामसाठी, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता मी हलवत राहायचं आहे छान आणि एक 2-3 मिनिटं चांगलं असा हा पल्प परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये घातलेला आहे केशर, विलायची पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. इथे मी केशर घातलेला आहे. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे आणि आता आपला त्याचा जाम तयार व्हायला लागलेला आहे. 2-4 मिनिटं झालेली आहेत.
एकूण 15 ते 20 मिनिटं एवढा तयार करायला वेळ लागतो. हलवत मात्र सारखं राहायचं आहे. छान असा वास येतोय, मस्त असा जाम हा तयार होणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता आपण एक 3-4 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, फोडी अशा मऊ व्हायला लागलेल्या आहेत आणि फोडी पण अशा शिजल्यात आपल्या. साखरेचं पाक तयार झालेला आहे. घट्टसर मिश्रण तयार व्हायला लागलेलं आहे. हे बघा, इतपत असं घट्ट तयार करून घ्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटं मला हे असं मिश्रण करायला लागलेले आहेत. सतत हलवत राहायचं आहे आणि तयार झाला आहे आपला हा mango jam. बघू शकता, हा mango jam फ्रीजमध्ये किंवा फ्रीज बाहेरसुद्धा 2 महिने छान टिकतो. मुलांना शाळेत डब्यात देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. नक्की करून बघा. अजून आंब्याचा सीझन आहे, तोपर्यंत हा जाम तयार करून ठेवू शकता. यामध्ये महत्त्वाची टिप्स, यामध्ये तुम्ही जायफळ विलायची घालू शकता, त्यामुळे छानच स्वाद येतो. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे ही एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. फ्रीजमध्येही ठेवू शकता स्टोअर करून, जास्त प्रमाणात करून, किंवा फ्रीज बाहेरसुद्धा चांगला राहतो. आणि चौथी महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे. हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हे नंतर मी शेवटी घातलेलं आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त रहा.